नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, डॉक्टर वळसंकर मेंदू विकार तज्ज्ञ सोलापूरचे, त्यांनी स्वतः सुसाईड केली आणि पहलगाममध्ये काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या, त्याच्यात संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाला. तिथं बरेच महाराष्ट्रातले आणि भारतातले बरेच लोकांना मारलं गेलं. मित्रांनो, रेल्वे अपघात होतात, पुरामध्ये लोक बरेच मृत्युमुखी पडतात, वादळ, भूकंप आणि आता एरोप्लेन. गुजरातमध्ये एरोप्लेनच्या ह्याच्यामध्ये क्रॅश झाल्यामुळे आप दोनशे सत्तर लोकांचा होरपळून मृत्यू झाला आहे. लोकांची ओळखसुद्धा पटत नाही. डी एन ए चाचणी करून प्रत्येक नातेवाईकाला मृतदेह देणार आहेत. मित्रांनो, अशा घटना घडत असतात. म्हणजे पन्नास सेकंदामध्ये एरोप्लेन क्रॅश झालं आणि मेडिकल कॉलेजच्या हॉस जे हॉस्टेल होतं त्याच्यावर पडलं. म्हणजे हॉस्टेलमधले सुद्धा काही लोक एक्सपायर झाले. म्हणजे पंधरा पन्नास सेकंदामध्ये, एक मिनिट पण नाही, एक मिनिट पण नाही, पन्नास सेकंदामध्ये एवढं नुकसान झालं मित्रांनो. दोनशे सत्तर लोकांचा होरपळून मृत्यू झाला आहे. मला एक सांगायचे की अशा घटना घडत असतात आणि ही कल्पना पण नसते आपल्याला आणि त्याच्यामुळे मानवी नुकसान होतं जे की कधीच भरून निघणार नाही. मित्रांनो, माणूस गेला तर परिवाराचं नुकसान होतं, माणूस जगला तर त्याला पैसे लागतात. म्हणजे दोन्ही बाजूनं नुकसान होतं. जगलात तर पैसे लागतात, गेलात तर परिवाराचं नुकसान होतं. त्यासाठी आपण पैशाचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. अशा जी घटना घडतात ते आपल्या हातात पण नसतात आणि आपण त्याच्यावर कंट्रोल आणू शकत नाही किंवा आपल्याला माहिती नसतं. नंतर भरपूर सल्ला देणारे लोक असतात प्रॉ प्रॉब्लेम आल्यानंतर, परंतु तेच लोक अगोदर आपल्याला बिलकुल सांगत सांगू शकत नाहीत आणि सांगितलं तर ते खरं असू शकत नाही. याचा अर्थ एकच आहे की माणसाचं जीवन हे नॅचरल आहे आणि जिम्मेदारी हे आपण तयार केलेले आहे. त्यासाठी एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे मित्रांनो. आयुष्यभर इन्शुरन्स आहे, कारण पंधरा वीस वर्षाची जर पॉलिसी घेतली आपण तर मॅच्युरिटीनंतर काय घडेल सांगता येत नाही. कारण आपल्याला हे आयुष्यामध्ये अशी रिस्क आहे. आता आपण मी उदाहरण सांगितलं, माणसाचं जीवन हे धोकादायक आहे. कुठल्याही कारणानं रोडवरचा ॲक्सिडेंट म्हणा किंवा नॅचरल मृत्यू म्हणा, काही होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला पैशाचा प्रश्न सोडवायचा असेल तर एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आयुष्यभर इन्शुरन्स कवर आणि लिमिटेड पैसे भरायचे, अनलिमिटेड बेनिफिट आहेत. लवकर घ्या, उशीर करू नका, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट रेट बचत खात्यावर कुणीही देत नाही आणि इन्शुरन्स कुणीही देत नाही, बचत खात्यावर लोन कुणीही देत नाही. आपण ते सगळं देतो आणि हे जगाच्या पाठीवर कुठल्याही इन्शुरन्स कंपनीकडे असा प्लॅन नाही. त्यासाठी लगेच फोन करा आणि हा प्लॅन घ्या. Okay, thank you.